Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. Breaking news. आज मोठ्या राजकीय नेत्याचा दौरा असल्यामुळे जळगाव शहरातील अजंठा चौफुली परिसरात स्वच्छता मोहीम. दिनांक 27/11/2025 रोजी राजकीय मोठ्या नेत्याचा व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जळगाव जिल्हा दौरा असल्यामुळे जळगाव शहरातील अजंठा चौफुली व परिसरात महानगरपालिकेकडून स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. मात्र हेच नगरपालिका प्रशासन इतर वेळी या परिसराकडे कधीही स्वच्छता करताना दिसून येत नाही, तर प्रत्येक वेळी राजकीय मंडळी येत असल्याच्या वेळीच महानगरपालिकेला हा परिसर स्वच्छ करण्याची आठवण येत असते. मात्र या परिसरात राहणारे सर्वसामान्य नागरिक महानगरपालिकेला दरवर्षी लाखो रुपये कर अदा करतात हे विसरून चालणार नाही. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अकबर पटेल, जळगाव.
पालिकेचेच आहे, परंतु मग काही असलं त्या हिशोबानं काम करावं लागतं.
कुठल्या कारणास्तव स्वच्छता होत ते?
आता हा रस्ता पण बांधकाम चालू आहे.
तो एक वर्षापासून चाललेला आहे.
हो.
हे स्वच्छता कोणत्या कारणास्तव होते?
वरील आदेशाप्रमाणे
आजपर्यंत आम्ही कधी इकडे स्वच्छता करताना कर्मचारी बघितले नाही महानगरपालिकेचे.
वरून जो आदेश येतो त्याप्रमाणे आम्हाला कामं करावं लागतं.
अच्छा, कोणी आदेश दिलाय? आयुक्तांनी दिलाय का कोणी?
साहेबांनी हो, पत्र आलेलं आहे आम्हाला, पत्र आलेलं आहे.
आयुक्त साहेबांनी दिलेला आहे. अच्छा, का शिंदे साहेबांचा दौरा आहे म्हणून स्वच्छता होते?
हो. तसं तर तसंच समजून घ्या.
कारण की ह्या रोडावर आम्ही बऱ्याच वेळेस बातमी लावली.
हं, हं, हं.
इथून तर समजा आकाशवाणी चौकापर्यंत दोघं बाजूने कचऱ्याचे ढीग पडलेले असतात, तिथं स्वच्छता होत नाही.
नाही.
दररोज व्हायला पाहिजे, मात्र होत नाही. पण आज अचानक एवढे गर्दी म्हणजे टीम घेऊन तुम्ही इथं आलात स्वच्छता करायला, त्याचं कारण काय ते विचारायला तुम्हाला आलो.
नाही, साहेबांचा आदेश होता म्हणून आम्ही काम केलेलं आहे.
म्हणजे राजकीय नेते येत असले तेव्हाच स्वच्छ होणार जळगाव, नाही तर होणार नाही.
तसा काही विषय नाही बुवा, तसं काही नाही.
आताही तुम्ही बघितलं, चौफुली पास करा पुढं आकाशवाणी चौकापर्यंत किती घाण पडलेली, किती कचरा पडलेला, किती दुर्गंधी येते, तुम्ही स्वतः बघू शकतात.
हो. साहेब माझ्याकडे कुठला म्हणताय?
अजंठा चौफुलीपासनं इच्छादेवीपर्यंत, तर इच्छादेवीपासून आकाशवाणी चौकपर्यंत
बरं.
दोघं बाजूने तिथं श्वान वगैरे सगळे मरून पडलेले असतात, कोणी उचलत नाही. नारळ पाणी विक्रेते सगळं घाण तिथं आणून टाकतात, इतर व्यावसायिक पण घाण आणून टाकतात. खाली सम्राट कॉलनी आहे, ते लोकही त्रस्त आहे त्याच्यानी.
बरं.
तिकडे आपण स्वच्छता का करत नाही?
ठीक आहे ना सर, मी बोलतो सरला.
आम्ही महानगरपालिकेला पत्रही पाठवलं होतं आमच्या माध्यमातून, त्याला कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही.
ठीक आहे, चालेल, बोलतो सर.
मग हा राजकीय दौरा असल्याने स्वच्छता होते का?
नाही, नाही, नाही. आमचं पूर्ण जळगाव शहरात चालू आहे.
किती वर्षानंतर होते एरियात?
तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही हा रस्ता आता मला सांगा सर, आता ते इकडून जातात तिथे.
नाही ठीक आहे ना, हा मुख्य मार्ग आहे जळगावचा,
पण आमचं इकडचं पण चालू आहे, इकडचंही सर्वीकडे चालू आहे, असं काही नाही.
इकडे मान्य करतो, शहरात मी बोलत नाही.
हो.
हा मुख्य मार्ग आहे जळगाव शहराचा आणि याच्यात एवढी दुर्गंधी असते.
हो.
हे ठीक आहे, ऑटोनगरचा एरिया आहे, मी समजू शकतो, मात्र इथून पुढे रहिवासी एरिया आहे पूर्ण.
हो. ठीक आहे ना, मी बोलतो ना संबंधित.
पण बघू शकतो
बाबा.
महानगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक यांच्याशी आपण बोललेलो आहे की ह्या एरियात स्वच्छता कोणत्या कारणास्तव होत आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला साहेबांचा आदेश आहे. आदेश म्हणजे राजकीय नेत्यांचा दौरा आहे आज आणि त्याच्याने ही स्वच्छता मोहीम महानगरपालिकेच्या माध्यमातून हाती घेण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो, मोठ्या संख्येनं कर्मचारी जे आहे अजंठा चौफुलीपासून कालिंका माता मंदिरकडे जाणारा रस्ता स्वच्छ करत आहेत. हे कधी काळी आपल्याला इथं वर्षानुवर्षे दिसत नाही का ह्या रस्त्याची स्वच्छता होते किंवा दोघं बाजूनं घाण कचरा पडलेला असताना ते उचलत देखील नाही. तर आज राजकीय नेत्यांचा दौरा असल्याने ह्या रस्त्याची स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आलेली आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.